ते मेणबत्ती हे झाल्या, ये पटकन.
अरे चाकू दे ते.
होत नाही ते.
कुठे होता?
हा बघ ना. तर
अरे अर्धे भेटले बघ.
To you, happy birthday to you, happy birthday dear,
दादा बोल.
happy birthday to you, may God bless you, birthday to you.
बोल डिअर विघ्नेश दादा, बोलत जा. हा.
काढ ना मेणबत्त्या.
दादा.
काढलास.
येतो येतो. आमचं बंद झालंय आता साप, आई नाही येत ना, मग कधीतरीच लावतात.
आम्ही हात लावतो.
खायला प्लेट काकीने दिली असती आपल्याला.
हा कर.
अरे थांब, पहिले खा. असं दादाला भरव थोडासा.
का?
हॅपी बर्थडे कर. ये का? असं दादाला भरव थोडासा.
झाला तर संपला, खाल्लंच ना केक.
आणि प्लेट का ओळखीची वाटते मला?
असं असं.
हे आमचं
नाही नाही नाही.
दादाला भरव, नाही तर तूच खाशील हो.
हा, दादाला भरव. दादाला हॅपी बर्थडे बोल. बोल हॅपी. हा दादा. तो काहीतरी सांगत होता, मी आणायला चाललोय.
आमच्याकडे भांडीच नाही हा?
मासा वाटतं ब्रेड आणायला गेलाय. हे याला टिक्का काय, टिक्का कशाला लावताय पण?
बाबा कपडा आणायला
ए इकडे कुठं झाला? काय नको, जेवूया, जेवायला चल, जेवूया, चल जेवूया आपण.
आवाज जाते.
चल या इकडे.
ते वेगळेच असतात ना.
हा.
तंदुरी रोटी आहे काही. आणि हे काय दिलंय? रायता. खोलत नाही रे.
उडवाल परत तुम्ही तिकडून.
असं ताटात काढ आणि नंतर कर.
खोल रे रायता. रायता आहे का तो?
ताटात.
पनीरची भाजी वाटतं. पनीर सुरू.
पाणी द्यावा काय? पाणी द्यावा.
काय डाळ खिचडी. आपल्याकडं आहे भाजी, मटकी आणि मेथी.
अरे हे कशाला ओढ ठेवलंय परत?
चमचा पाहिजे तर घ्या.
ही भरू मेथीची भाजी भरू, मेथीची भरू.
आणि बिर्याणी बनवली.
दम बिर्याणी आहे का? दम मग काय बोलतात मग? कसली बिर्याणी? राईस आहे ते, राईस आहे. दम बिर्याणी कसली दम बिर्याणी बघूया. बघा दम बिर्याणी. हे दम आहे का? सकाळचे 6:49 झालेत आणि सकाळचे पहाटेचे बघा सनसेट बघा कसं दिसतं, एकदम छान एकदम दिसते बघा एकदम. तुम्हाला दाखवतो इकडे कसं वाटतं एकदम, असं वाटतं की इंद्रधनुष्य निघाले. काल माझ्या मुलाचा बर्थडे होता 13 डिसेंबर, तर मला कुठे जाता आलं नाही. तर आज दत्त जयंतीनिमित्त आज मी चाललो आहे मंदिराच्या इथे. तर तिकडे पण तुम्हाला दाखवतो मी मंदिराला आज गर्दी किती आहे भाविकांची. पुढे बघू आपण, चला. जवळच आहे मंदिरच्या जवळपास आता तलाव पण आहे आणि मी तुम्हाला दाखवतो मंदिराला लायटिंग बिटिंग केलेली आहे. तुम्हाला दाखवतो पुढे, चला. जयंती उत्सव आहे म्हणून आज मंदिराला पण बघा लायटिंग केलेली आहे. मंदिराला छान हे गणपती मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि बघा छान मंदिर सजवलेलं आहे. आज जयंती. मंदिर लाईन कमीच आहे मंदिराला. बघू शकतो इकडे पुढे पण मंदिर आहे. मंदिराला लाईन थोडीशीच लागलेली आहे, जास्त नाही आहे, गर्दी नाही आहे. तर आपण दर्शन घेऊया मंदिराचं. बघा इकडे आणि इकडे आपण पण दर्शन बिर्शन घेऊया आपण. आणि पुढे तुम्हाला दाखवतो मी मंदिर.
असंच काढा पाहिजे.
हा.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.